मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या हितासाठी सुप्रीम कोर्टाचा मोठा निर्णय, या महिन्यात मिळणार लाभ. कोणता मोठा निर्णय आहे आणि कोणता लाभ मिळणार आहे ते जाणून घेण्याकरता मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, लाखो कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या हितासाठी सर्वोच्च न्यायालयाने महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे किंवा या अंतर्गत त्यांना पेन्शनचा लाभ मिळेल. याशिवाय करारादरम्यान दिल्या जाणाऱ्या सेवेचाही पेन्शनमध्ये गणना केली जाईल आणि त्याचा लाभ पेन्शनधारकांना दिली जाईल. सर्वोच्च न्यायालयाने याचिकाकर्त्याला चार महिन्यासाठी लाभ देण्याचे आदेश दिले आहे. कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी सर्वोच्च न्यायालयाने महत्त्वपूर्ण निर्णय दिला आहे. या अंतर्गत आता सर्वोच्च न्यायालयाने कंत्राटी सेवा पेन्शनमध्ये मोजण्याच्या उच्च न्यायालयाच्या निर्णयाला मान्यता दिली आहे. त्याचा लाभ कंत्राटी कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. करारामध्ये प्रदान केलेली सेवा पेन्शनसाठी मोजली जाईल. सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयानंतर लाखो कर्मचाऱ्यांसह पेन्शनधारकांना त्याचा लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.